रोपळे खुर्द, तालुका माढा इथून आमचे सगळे बागायतदार मित्र आहेत. तर ह्या बागायतदार मित्रांच्यात एक अ, थोडीशी काय अ, शंका आहे ती थोडीशी मला दूर करायची आहे आणि ही शंका जवळजवळ सगळ्या बागायतदारां बागायतदार मित्रांच्या मनात आहे.
मनात जे
तर ती कोणती? भुरी. आणि ह्या भुरीविषयी थोडक्यात मी सांगणार काय करायचं आहे तुम्हाला थोडक्यात सांगतो.
तर भुरीला
ज्या वेळेला अ, द्राक्ष बागेत अ, म्हणजे थंडी जास्त असत्या त्यावेळेला भुरीची औषधं मारू नका. म्हणजे हे का सांगतोय तुम्हाला, आणि ज्या वेळेला थंडी कमी असते त्यावेळेला भुरीची औषधं मारा. म्हणजे काय होतंय, आता हे जे वातावरण आहे, आता जर बघितलं, आता मी तुम्हाला मी दोन मिनिटापूर्वी विचारलं, या वर आबाळ आहे आणि आता ह्या वातावरणात काय येणार आहे, दावणी येणार आहे, भुरी येणार आहे का करपा येणार आहे? तर ह्या आबाळात तुम्ही सांगितलं की बाबा आपल्या बागेला आता दावणी येणार आहे, तर दावणीवर तुम्ही औषधं मारत बसताय. ही सगळीकडची परिस्थिती आहे. तर दावणी न येता ज्यावेळेला ढगाळ वातावरण होतंय आणि थोडंसं हवेत गारवा असतोय, थोडासा अगदी न कळत, तर त्यावेळेला सगळ्यात जास्त बुरी येते. थंडी जास्त असल्यावर का बुरी येत नाही? तर थंडी जास्त असल्यावर तुम्ही काय करताय माहितीये का, रोज उठायचं आणि भुरीला औषध मारायचं, भुरी येत नाही. पण ज्या वेळेला थंडी कमी असत्या त्यावेळेला तुम्ही भुरीला औषध मारत नाही. भुरीला औषध ही साधारण अठरा दिवसापासून चालू करायची असतात. सर्वसाधारण पाच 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 दिवसाला आपली थंडी असू दे नाही तर नसू दे, पाच दिवसाला जर तुमची भुरीची औषधी गेली आणि साधारण पंचेचाळीस पन्नास दिवसानंतर जर तुम्ही भुरीला औषध नाही मारलं तर पुढे जाऊन भुरी येत नाही. भुरी ही कंट्रोल कधी करायची असत्या तर साधारण अठरा दिवसापासून पन्नास दिवसापर्यंत तुम्ही भुरी कंट्रोल करा आणि पाच दिवसाच्या अंतराने भुरीला स्प्रे मारा. एक भारीतलं मारा, एक साधं मारा, एक भारीतलं मारा, एक साधं मारा. हे जर तुम्ही पन्नास दिवसापर्यंत कव्हर केलं तर पुढे जाऊन भुरीला तुम्हाला औषध सुद्धा मारायला लागत नाही. आणि त्यातनं जर भुरी आली तर तुमचं औषधाचं कव्हरेज वगैरे नसणार आहे, हे तुम्ही चेक करा.